नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी शिक्षिका व मदतनीसांसाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, त्यांच्या सेवा समाप्तीचे वय आता 58 वर्षाहून 60 वर्ष करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, काय आहे ही गुड न्यूज ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी आहे. सेवा समाप्ती तसेच वयोमर्यादा 58 वर्षाहून 60 वर्ष. तर काय आहे सविस्तर अपडेट इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, मुंबई महापालिकेच्या बालवाडी आणि पूर्व प्राथमिक वर्गातील शिक्षिका आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी. त्यांच्या सेवा समाप्तीची वय आता 58वरून 60 वर्ष करण्यात आलेले आहे. तसेच महापालिकेने या प्रस्तावाला मंजुरी दिल्याने नवरात्रीत कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुश खबर आहे. तसेच या निर्णयामुळे हजारो शिक्षिका आणि मदतनीसांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण या बदलामुळे त्यांना अधिक काळ सेवा बजावता येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये मित्रांनो की मुंबई महापालिकेच्या बालवाडी आणि पूर्व प्राथमिक वर्गांवरील संस्थामार्फत मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षिका आणि मदतनीसांच्या सेवा समाप्तीच्या वयोमर्यादेत वाढ करण्यात आलेली आहे. तसेच सेवा समाप्तीचे वय आता 58वरून 60 वर्ष करण्यात आलेले असून मुंबई महापालिकेने या प्रस्तावाला मंजुरीही दिलेली आहे. त्यामुळे शिक्षिका आणि मदतनीसांना नवरात्र उत्सवात खुशखबर मिळालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो, यामध्ये मुंबई महापालिकेच्या माध्यमातून सध्या मुंबईत 1139 बालवाड्या चालवल्या जातात. तसेच त्यात सुमारे 35 ते 40 हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महापालिकेकडून बालवाडी आणि प्राथमिक वर्गावर ना नफा ना तोटा या तत्वावर सेवाभावी संस्थामार्फत शिक्षिका व मदतनीसांची नियुक्ती मानधनावर करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये पाहू शकता पुढे मित्रांनो की मुंबई महापालिकेचा एक निर्णय आहे, तो निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये संबंधित संस्थांना महापालिकेकडून मानधन अदा केल्यानंतर ते संस्थामार्फत शिक्षिका आणि मदतनीसांना दिले जाते. यांचे सेवा समाप्तीचे वय 58 होते, परंतु शासन निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2018 पासून नव्याने नियुक्त केलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय 60 वर्षच राहील. तसेच मदतनीस महिलेला अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती मिळाल्यास अशा सेविकांचे सेवा समाप्तीचे वय 60 वर्ष राहणार. तसेच यामध्ये त्यानुसार हा निर्णय महापालिका शाळालाही लागू झाला असून तशा तयार केलेल्या प्रस्तावाला मुंबई महापालिकेने मंजुरीही दिलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो यामध्ये की मुंबई महापालिकेने बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या सेवा समाप्तीचे वय आता 58वरून 60 वर्ष करण्यात आलेले आहे. त्यामुळे अनेक शिक्षिका आणि मदतनीसांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच महापालिकेच्या 1139 बालवाड्यामध्ये हा निर्णय लागू होईल. त्यामुळे या निर्णयामुळे 35 ते 40 हजार विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तसेच या नवरात्रीमध्ये कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो यामध्ये बालवाडी सेविका, मदतनीस आणि बालवाडी शिक्षिका यांच्यासाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता त्याच्यामध्ये बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांचं 58 वर्षावरून वयोमर्यादा जी आहे ती 60 वर्ष करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.